माऊ, ए ए काढू नये, काढू नये. ए बघ, हिने काढलाय balloon.
Hello friends, welcome back to my channel. तर हा जो व्हिडिओ आहे तो चार तारखेचा आहे, म्हणजेच चार ऑगस्टचा. त्या दिवशी दुसरा श्रावण सोमवार होता आणि त्या दिवशीच आम्ही जे आमचं शॉप आहे त्याचा सत्यनारायण केलेला होता. पण काही कारणास्तव आमच्या शॉपचं म्हणजे ओपनिंग झालं नव्हतं, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ पोस्ट केला नव्हता. म्हटलं जेव्हा ओपनिंग होईल त्या दिवशी आपण ह्या व्हिडिओच्या म्हणजे पूजेच्या ह्या क्लिप्स आहेत त्या ॲड करू. तर हा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे ज्या दिवशी आम्ही सत्यनारायण करत होतो. तर इथे सकाळचा टाईम आहे हा, नऊ साडेनऊ वाजले होते. दुसरा श्रावण सोमवार होता, चांगला दिवस होता. तर त्याच दिवशी आम्ही शॉपचं सत्यनारायण केलेला होता. तर हे महाराज आहे आणि त्यांनी नारळ दिलेला आहे. एक नारळ आम्हाला घरी प्रसाद म्हणून दिलेलं होतं आणि एक नारळ जे आहे ते शॉपमध्येच फोडून ठेवायला सांगितलेलं होतं. तर असे दोन नारळ दिले होते. पूजा वगैरे केली आम्ही इथे दोघांनी मिळून आणि त्यानंतर महाराज काहीतरी सांगत होते आम्हाला इथे. आणि मग पूजा झाली आणि मग आरती केली आम्ही सगळ्यांनी मिळून. तर अशा प्रकारे आम्ही सत्यनारायणची पूजा केली, शॉर्टकटमध्येच केली. दोघंच जण होतो, कोणी नव्हतं दुसरं, समायरा, इनाया आणि आम्हीच होतो. तर छान पूजा झाली, मस्त झालं, खूप छान वाटत होतं. आणि स्वामींच्याच कृपेने आम्ही आमचा हा दुसरा बिझनेस पुण्यात सुरू केलेला आहे. तर हे जे शॉप होतं, हे जे ह्याची आम्हाला खूप वर्षापासूनची इच्छा होती की एक म्हणजे असं फूड शॉप असावं आपलं, फूडचा पण एक बिझनेस असावा, फूड बिझनेस टाकायचा होता. तर महाराजांच्याच कृपेने, स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपेने हे जे स्वप्न आहे, ही जी इच्छा आहे ती पूर्ण झाली. आणि खरं सांगू का, महाराजांना तुम्ही मनाप्रमाणे जर एखादी गोष्ट मागितली किंवा इच्छा मनात धरली ना, तर महाराज ती गोष्ट, ती इच्छा आपली पूर्ण करतात. फक्त एवढंच आहे की प्रयत्न आपल्याला करायला लागतात. महाराजांचा आशीर्वाद हा नेहमी आपल्या पाठीशी असतो. स्वामी समर्थ महाराज हेच सांगतात की तुम्ही प्रयत्न करा, माझा आशीर्वाद जो आहे तो हमेशा तुमच्या पाठीशी आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं वाक्यच आहे. तर फक्त आपल्याला आपले प्रयत्न करावे लागतात, प्रामाणिक प्रयत्न करावे लागतात. आणि मला सांगा, कष्टाशिवाय तर फळ मिळतच नाही. प्रत्येक गोष्टीला कष्ट पाहिजेच, तेव्हाच कुठं आपल्याला त्याचं फळ मिळते. तर इथे पूजा झाली आणि मी तुम्हाला आता दाखवते आहे सगळं जे शॉप आहे ते, थोडक्यात क्लिप दाखवते शॉपची. तर असं हे जे शॉप आहे ते माझ्या मिस्टरांनीच सगळं रेडी केलेलं आहे. सगळं छोट्यातली छोटी गोष्ट ही त्यांनीच म्हणजे ठरवलेली होती आणि त्यांनीच हे केलेलं आहे. तर बाकी कोणाचाही म्हणजे मदत न घेता त्यांनी एकट्यांनीच ह्या सगळ्या गोष्टीचा बंदोबस्त केला आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी अरेंज केल्या आणि सगळं काही केलं.
तर अशा प्रकारे आमचं जे शॉप आहे तर त्याचा जो सेटअप आहे तो थोडक्यात असा रेडी झालेला होता. तुम्ही बघू शकता, खूप मस्त केलेलं आहे. इव्हन जे तुम्हाला समोर जे कटआउट्स दिसत आहेत ना, ते पण मिस्टरांनी सिलेक्ट केलेले आहेत माझ्या. आणि जे स्वामींचं जे बोर्ड आहे, म्हणजे समोर दिसते तुम्हाला एक समर्थ म्हणून, तर ते कटआउट पण मिस्टरांनीच केलेलं आहे माझ्या, त्यांचीच आयडिया आहे. पण आशीर्वाद मात्र स्वामींचा आहे. स्वामींनीच बळ दिलं हे सगळं करण्यासाठी, त्यामुळे ही गोष्ट साध्य झाली. नाहीतर पाच वर्षापासून आम्ही फूड बिझनेससाठी ट्राय करत होतो, पण आमचा बिझनेस होत नव्हता. पण एका महिन्यातच सगळं काही हे घडून आलं आणि आमचा बिझनेस सुरू झाला. तर ह्यामध्ये जादूच म्हणावं लागेल स्वामींची. आणि त्यामुळेच तुम्हाला दिसत असेल इथे सुंदर असं स्वामींचं कटआउट आहे समर्थ म्हणून, जे की आम्ही आमच्या शॉपचं नाव ठेवलेलं आहे समर्थ. आणि ह्याचं सुंदर असं कटआउट पण आम्ही समोर लावलेलं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे, हा ही जी क्लिप आहे ती पंधरा ऑगस्टची आहे. तुम्हाला दिसत असेल छान असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे, कारण की आजपासनं म्हणजेच पंधरा ऑगस्टपासनं आमचं शॉप आहे ते ओपन झालेलं होतं. समोर तुम्हाला मेन्यू दिसत असतील, त्याच्या बाजूला मेन्यूची प्राईस लिहिलेली नाही आहे, आम्ही रेट लिहिलेला रेट लिहिलेला नव्हता, तर तो लिहू, कारण की आज पहिला दिवस होता म्हणून आम्ही रेटच नव्हते लिहिले. तर अजून सांगते की पहिला दिवस होता पण तरी कस्टमरचा खूप छान रिस्पॉन्स होता. पहिल्याच दिवशी जे कस्टमर होते ते स्वामी भक्त होते आणि समर्थ नावामुळेच ते अट्रॅक्ट झाले आणि स्वामी भक्तच निघाले. जे आमचे जे कस्टमर होते आजचे ते बऱ्यापैकी स्वामी भक्तच निघाले. आणि तुम्ही बघू शकता इथे समोर कस्टमरच आहेत आणि त्यांना फार आवडलं, खूप छान रिव्ह्यू दिला त्यांनी आम्हाला. आणि इथे कांदा भजी आहे. मिस्टर मला बोलले की तू पण टेस्ट करून बघ कसं आहे तर. आणि त्यानंतर ना वडा आणि सॅम्पल आहे इथे, तुम्ही बघू शकता, पुढे तुम्हाला दिसेल वडा आणि सॅम्पल आहे. तर हे जे सॅम्पल आहे ना, म्हणजे हे मिसळीलाही वापरतात आणि जर तुम्हाला रस्सा वडा, कटवडा वगैरे खायचा असेल तर त्यासाठीही वापरतात. तर सॅम्पल एकदम मस्त झालेलं होतं, खूप मस्त झालेलं होतं. माझं शॉप आहे म्हणून मी तारीफ करत नाही आहे, खरंच खूप छान झालं होतं. कारण की जे कुक आहे म्हणजे जे जे दादा आहेत ते आमच्या विदर्भाचे आहेत आणि विदर्भाच्या लोकांना असं झणझणीत फार आवडतं. तर मस्त झालं होतं. आणि माझा आणि माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की आपल्याला जर आपली स्वप्न साकार करायची असणार तर आपल्याला साईड बिझनेस हा करायलाच पाहिजे. म्हणजेच स्वकर्तृत्वावर, स्वबळावर जर आपल्याला काही करून दाखवायचं असेल तर त्यासाठी असे कष्ट आपल्याला घ्यावे लागतात, बिझनेस टाकावा लागतो आणि आपले जे स्वप्न आहेत ते रंगवावे लागतात, आपल्या स्वप्नांना आकार द्या द्यावा लागतो.
तुमचं काय म्हणणं आहे यावर? खरंच बिझनेस टाकायला पाहिजे का आपण साईड बिझनेस? तर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील, ज्यांचा फूड बिझनेस असेल आणि त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला असेल तर प्लीज काही सजेशन असतील तर ते पण द्या आणि सांगा, आम्ही नक्की त्यावर वर्क करू. तर असं होतं. तुम्ही माझी फॅमिली आहात, माझी यूट्यूब फॅमिली आहात. फॅमिली आता आपली बऱ्यापैकी वाढत चालली आहे, बऱ्यापैकी नवीन नवीन लोकं आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये ॲड होत आहेत. तर मला तुमच्यासोबत शेअर करायची होती ही गोष्ट, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, सात साडेसात मिनटाचाच व्हिडिओ आहे. तर असा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा तुम्हाला परत अशाच छानशा व्हिडिओसोबत भेटते. तोपर्यंत बाय आणि टेक.